जय जय रघुवीर समर्थ रामकृष्ण हरी बोला.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमो नमः.
उल्लंघोनी.
उल्लंघोनी जाशी येथ तरी मज होईल प्राणात, तुझ कोपेल रघुनाथ उपेक्षिल भरत काय म्हणोनी.
अरे, भरताचा संवाद आणि हनुमंतरायाचा संवाद आणि त्या ठिकाणी जे संशय आहे, जे प्रेम आहे, जे स्नेह आहे, त्या दोघांचा संवाद त्या ठिकाणी होत आहे. असे हनुमंतराया आणि आमचे भरत राज्य असणारे, भक्तिमय, श्रवणमय, कीर्तनमय असणारे, ज्ञानमय असणारे, नम्रतामय असणारे आमचे भरत राजा आणि त्या ठिकाणी हनुमंतरायाचा संवाद हा घडत आहे या ठिकाणी. बोला.
तिकडे माझा स्वामी क्षोभेल, इकडे माझा प्राण जाईल, उभय संकटी शिनशील, विश्वही बोल तुझ लाविल.
काय घडायलंय, काय व्हायलंय, तिकडं काय, इकडं काय, काय तुमचं चाललेलं आहे, आता मात्र मला सहन होत नाहीये, असं या ठिकाणी ग्रंथ करते शांती ब्रह्मनाथ महाराज हनुमंतराया चरणी आणि भरत राजा चरणी विनवणी म्हणजे त्या ठिकाणी करत आहेत बरं का.
सदृढ माथा मनी विवंचून मज द्यावे समाधान, ऐकोनिया कपिनंदन लोटांगण घालीत.
त्या ठिकाणी कपिनंदन आणि तुला लोटांगण घालतो बाबा. आणि त्या ठिकाणी दशरथ राजा काय बोलत आहे, त्या ठिकाणी दशरथ राजाचा त्या ठिकाणी भरत राज्य काय बोलत आहे, आमचा भरत हा कसा आहे, दयाळू आहे, प्रेमळ आहे, स्नेह आहे बाबा तुला. मी ठिकाणी कपी त्या ठिकाणी बोलत आहे हनुमंतराया, असे त्या ठिकाणी दोघांचा संवाद चाललेला आहे, असे ग्रंथ करते शांती ब्रह्मनाथ महाराज बोलत आहेत बरं का.
मज सांगता वृतांत विलंब लागो पाहे येथ, उदया येताची भास्वत होईल घात सौमित्रा.
विलंब करू नको म्हटले, फार उशीर झालेला आहे, आता मात्र गडबड कर, घाई कर आणि या ठिकाणी तू मात्र आता सावध हो, असे कपी हनुमंत आणि त्या ठिकाणी आमचे भरतराजे त्या ठिकाणी बोलू लागले बरं.
ब्रह्मशक्ती महादारुण वरी पडता रवी किरण, सौमित्राचा जाईल प्राण म्हणून त्वरेने जातसे.
अरे अरे, सावध हो, माझा सौमित्रा प्राण त्या ठिकाणी दडलेला आहे, खचलेला आहे, बेशुद्ध अवस्था त्या ठिकाणी आहे आणि तू आता कृपा कर, घाई कर, गडबड कर, असं त्या ठिकाणी हनुमंतराया आणि ह्याचं भरत राजाचा त्या ठिकाणी संवाद झालेला आहे.
जरी प्रीती सौमित्रासी श्रीरामा ते पाहू इच्छिसी, तरी गोऊ नको मजसी औषधीसी नेऊ दे.
अरे गडबड कर म्हणले, घाई कर, आता मात्र खूप वेळ झालेला आहे. माझा तिकडं काय लक्ष्मण त्या ठिकाणी फार मूर्छावून पडलेला आहे आणि मला काय कर, या ठिकाणी लवकरात लवकर तू विनंती करून मी तुला क्षमत्व आहे, असं दोघांचा संवाद त्या ठिकाणी चाललेला आहे बरं का.
तुझ माझे लोटांगण शीघ्र द्यावे आज्ञापन, विलंबी होईल महाविघ्न, प्राण लक्ष्मण सोडील.
हो, अरे अरे घाई कर म्हणले, मला त्या ठिकाणी फार गडबड झालेली आहे. आता माझं लक्ष विघ्न त्या ठिकाणी माझं लक्ष बेचैन झालेलं आहे आणि माझं लक्ष लागत नाही. तू काय कर भरता, सावध हो हनुमंतराय, असं पुन्हा पुन्हा दोघांचा संवाद त्या ठिकाणी चाललेला आहे बरं का.
ऐकता कपीची मात भरत क्रोधे कृतांत, उदया येता भास्वत करीन घात तयाचा.
अरे कपी हनुमंतराय फार दयाळू आहेत, प्रेमळ आहेत, स्नेह आहेत. तू आता असं करू नको, सावध हो. दोघांचा संवाद त्या ठिकाणी भरताचा आणि आमच्या हनुमंतरायाचा संवाद राम समजून जे चाललेला आहे त्या ठिकाणी बोलत आहेत बरं का.
वाहतो श्रीरामाची आन व्रतांत न सांगता संपूर्ण, तात्काळ माझा जाईल प्राण अर्ध क्षण न लागता.
आता एक क्षण, अर्धा क्षण, एक मिनिट लागू देऊ नकोस, असं त्या ठिकाणी पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी वृत्तांत सांगू लागले आणि नम्र होऊ लागले. कोण? आमचे हनुमंतराया आणि भक्त त्या ठिकाणी भरत दोघांचा संवाद चाललेला आहे. असे ग्रंथ करते शांतिरमणनाथ महाराज वर्णन करू लागले बरं का.
एका वाचवू जातोसी तुझी या ते जीवे मारिसी, इतुकेने सुखी नव्हे श्रीरामासी, कपी जाणसी ते करी.
अरे तुला कळतंय का म्हणले, एकाचा प्राण घेतोस आणि एकाला तिकडं वेगळं करतोस, हे तुला शोभत नाहीये. असे एकमेकाशी संवाद त्या ठिकाणी हनुमंतराया आणि भरत राजा राम म्हणून जे दोघांचा संवाद चाललेला आहे. आता मात्र सावध हो, सावध कर, गडबड आहे, घाई आहे, वेळ फार कमी राहिलेला आहे आपल्याकडे, असं त्या ठिकाणी बोलत आहेत बरं का.
माझा प्राण जाईल येथ शत्रुघ्न तात्काळ करील घात, तिघी माता त्वरित प्राणघात करतील.
अरे प्राण जाईल माझा, आता माझा लक्ष्मण त्या ठिकाणी बेशावध आहे, तुम्हाला कसं वाटत आहे, कसं काय नाही. अरे माझा काकुळती जीव येत आहे आणि मी ते ठिकाणी तुम्हाला नम्र होऊन बोलत आहे. असे कपी कुळाचे हनुमंतराया आणि आमचे भरत राज्य त्या ठिकाणी भरत बोलू लागलेले आहेत बरं का.
आहे कोणी युद्ध कथा अंकात होईल गा समजता, साध्यंत व्रतांत न सांगता करशील घाता सर्वांच्या.
आता फार उशीर झालेला आहे. किती किती दिवस, किती वेळ, किती क्षण हे तुझा वृत्तांत सांगणार आहेस. घाई कर, गडबड कर. आणि माझा लक्ष्मण दादा त्या ठिकाणी चिंताग्रस्त आहे, म्हणजे बेशुद्ध आहे आणि त्यांना सावध करा, असं त्या ठिकाणी हनुमंतराय आणि भरतांचं त्या ठिकाणी संवाद.
मग येतील चरित्र श्रीरामासी सांग सविस्तर, मारुनी माता सहोदर येथे सत्वर आलो मी.
अरे, त्या ठिकाणी तुला सांगावं काय म्हणजे बोलावं काय, बोलण्याच्या आणि सांगण्याच्या पलीकडे गेलेले आहे बरं का. माझं त्या ठिकाणी आता मी बोलू शकत नाही, चालू शकत नाही. अगदी त्या ठिकाणी माझी वृत्ती ही झालेली आहे आणि आता तू कृपा करून मला त्या ठिकाणी माझ्या संवादाला मान दे आणि संवाद जाग हो, असं त्या ठिकाणी संशयातून बाहेर निघण्याकरता संवाद करू लागले बरं का भरत आणि हनुमंतराया.
ऐकोनिया भरत वचन हनुमान अत्यंत विस्मय मन, यासी न देता समाधान गमन आपण करू नये.
आणि हनुमंतरायाला खुशी मावाना गेली, आनंद मावाना गेला. अरे बाबा, आता मात्र तू सावध हो आणि मला फार आनंद झालेला आहे, माझं मन अगदी विघ्न झालेलं आहे, प्रसन्न आहे आणि मी एकदम आनंदीमय झालेला आहे, राममय झालेला आहे. मला मात्र आता काय कर, तू संवाद ओळख लवकर दाखव. अशा त्या ठिकाणी हनुमंतराया आणि त्या ठिकाणी भरत या दोघांचा संवाद झालेला आहे बरं का.
उल्लंघिता भरतासी राम क्षोभेल मानसी, जगी होईला पेशी सज्जनासी उल्लंघिता.
शोभते का म्हणले, जगामध्ये तुझ्या नामावर तर सर्व आहे. तू म्हणजेच राम, राम म्हणजे देव, देव म्हणजेच नाम आहे. आणि हनुमंतराया आणि या ठिकाणी भरत राजा जे आहेत ते संवाद करत आहेत. अति स्नेह, अति प्रेम, दयाळू, आनंदमय या ठिकाणी बोलू लागले आणि तिथं पारावार राहिला नाहीये, असं एक रूप झाले. म्हणून राम म्हणता रामची होईजे आणि पदी बैसोने पदवी घेईजे, असे ग्रंथकर्ते शांती नाथ महाराज पुन्हा पुन्हा वर्णू लागले. आणि हनुमंतरायाचा संवाद आणि त्या ठिकाणी भरताचा संवाद चालू आहे बरं का.
औषधी मंद तेज होती वेगे क्षोभेल रघुपती, के चुकवावी अपकीर्ती भरत चित्ती सुखावू.
अरे औषधी म्हणजे काय साधी काही, राम नामाची औषधी मेलेला जिवंत करत ही विभूती असणारी आहे, आनंदमय आहे, असं त्या ठिकाणी भरत आणि हनुमंतराया सांगू लागले, बोलू लागले बर का.
उदया येता गभस्ती त्यासी मारीन निश्चिती, रवी माझी जाणे शक्ती बाळपणी ख्याती केली जे.
अरे काय केलं नाही नाही का, बालपणी जी अवस्था आहे ती तरुणपणापर्यंत, वृद्धपणापर्यंत जी अवस्था आहे ती प्राप्त झाली. कशामुळे? जन्म जन्मांतरी अचल पुण्य सामुद्री तरीची वारी नाम श्रीराम.
राम का कशामुळे येतं, कशामुळे बसतं, कशामुळे टिकतं, त्या ठिकाणी ओलावा. जसं पीक पाणी शेतीला असल्याशिवाय ओलावा दिसत नाहीये, तसं भक्तामध्ये ओलावा असल्याशिवाय ज्ञानाची प्रगती, भक्ताचं क्षमत्व. आणि या ठिकाणी ग्रंथकर्ते शांतिरोमनाथ महाराज म्हणतात, हनुमंतरायाचं त्या ठिकाणी बोलणं, संवाद आणि त्या ठिकाणी भरताचा संवाद चालू आहे बर का.
आता तरी झालो टणक, श्रीराम भजनिया वंचक, रवी बापुडे कोण मशक, उदया देख यावया.
जन्म जन्मांतरी हेच केलेलं आहे बर का. आता इकडं तिकडे गेलो म्हणून काय झालं? जन्म जन्मांतरी असेल पुण्य सामुग्री, सामुग्री असल्याशिवाय, पुण्याचा ठेवा असल्याशिवाय मुखामध्ये नाम आणि मुखामध्ये गोडीवाणीमध्ये येत नाही. तसं त्या ठिकाणी हनुमंतरायाचा संवाद आणि त्या ठिकाणी भरतराजाचा संवाद चालू आहे, असं ग्रंथकर्ते शांती ब्रह्मनाथ महाराज बोलू लागले बरं का.
ऐसे विचारून मानसी, छळणे पुसे भरतासी, उदया येता रवीसी, अनर्थासी कारण.
अरे म्हणले, सूर्य निघाला, किरण पडल्याबरोबर अंधार राहतो का? नाही राहत म्हणले. तसं त्या ठिकाणी जिथं नाम आहे का, तिथं देव येत नाही, देव राहत नाही, देव दिसत नाही, असं कदापि होणार नाही. असं कोण म्हणू लागले? हनुमंतराय. आणि त्या ठिकाणी भरत राजा बोलू लागले बर का.
ऐकोनी कपीचे उत्तर, पोळले भरताचे अंतर, बोलूला धरिले खडतर, कपी उत्तर ऐकत.
कपी कोण? आमचे हनुमंतराया, तेजोमणी नाही का, प्रसन्न आनंदमय मूर्ती असणारी, दिसायला वानर जरी असलं तरी पण स्नेह, प्रेम, दया, वैराग्य, शांती सगळं त्यांच्याकडे धारणा होती, साधना होती, भक्ती होती. जन्मजन्मांतरीचं काय होतं? ठेवा होता. म्हणून तुका म्हणे होता ठेवा, तो या भावे सापडला. हा सापडायला आत्ताच महाराज थोड्या वेळापूर्वी सांगून गेले, हा भक्तीचा ठेवा हा बसू शकत नाही, बसला तर टिकू शकत नाही आणि टिकला तर मुरू शकत नाही. म्हणून ग्रंथकर्ते शांती ब्रह्मनाथ महाराज म्हणतात, हनुमंतरायाचा संवाद आणि त्या ठिकाणी भरतराजा संवाद ग्रंथ शांती ब्रह्मनाथ महाराज वर्णन करू लागले बरं का.
राजा रामचंद्र भगवान
की जय. वाचन.